मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ, पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहांचे राहिलेले नाहीत.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं, त्यानंतर अजूनही सरकार स्थापन होऊ शकलं नाही. महायुतीमधील तिन्ही पक्ष शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेद अजूनही संपले नसल्याची चर्चा आहे. दुसरीकडे शिवसेना नेते eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपदाऐवजी मोठ्या मागण्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर ठेवल्यात. eknath shinde यांनी अमित शहा यांच्याकडे आपली बाजू मांडत विधानसभा अध्यक्षपद आणि बारा मंत्रिपदं मागितल्याचं वृत्त आहे. त्यातच गृह आणि अर्थ खातंही eknath shinde यांना हवं आहे. दरम्यान मुंबईत महायुतीची होणारी बैठकही रद्द झाली आहे. eknath shinde दोन दिवसांसाठी आपल्या गावी निघून गेलेत. आता ही बैठक एक किंवा दोन डिसेंबरला होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गृह आणि अर्थ खातं होतं. ही खाती eknath shinde यांना हवी आहेत. तसंच विधानसभा अध्यक्षपदही त्यांना हवं आहे. परंतु भाजप यासाठी तयार नाही. त्यामुळे युतीमध्ये तडजोड कशी होणार हा प्रश्न पडलाय. तसंच eknath shinde यांनी अमित शहा यांच्यासमोर पालकमंत्रीपदाचा विषय ठेवलाय. पालकमंत्रीपदाची जबाबदारी देताना शिवसेनेचा योग्य तो सन्मान ठेवण्याची मागणी केली आहे. काल होणारी बैठक रद्द करून हंगामी मुख्यमंत्री eknath shinde आपल्या गावी निघून गेले. त्यामुळे राज्यात विविध प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.